तर डोंबिवलीच्या मावस भावांसाठी काश्मीर सहल अखेरची ठरली आहे... पहलगाम मधल्या दहशतवादी हल्ल्यात तिघांचा दुर्दैवी मृत्यू झालाय... अतुल मोने, संजय लेले, हेमंत जोशी हे तिघे दहशतवाद्यांचा गोळीबारामध्ये द-, जखमी झाले होते, मात्र उपचारादरम्यान तिघांचा मृत्यू झालाय... अतुल मोने हे डोंबिवली पश्चिमेमधून ठाकूरवाडी भागामध्ये राहत होते, तर मोने पत्नी आणि मुलीसह पर्यटनासाठी पुलगाम या ठिकाणी फिरण्यासाठी गेले होते... अतुल मोने हे मध्य रेल्वेच्या परळ इथल्या कार्यशाळेमध्ये विभागीय अभियंता म्हणून कार्यरत होते... अतुल मोने यांच्यासोबत डोंबिवलीतलेच हेमंत जोशी आणि संजय लेले हे देखील पहलगाम या ठिकाणी फिरण्यासाठी गेले होते... त्यांचाही दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्यू झालाय... संजय लेले हे डोंबिवली पश्चिमेतील महात्मा फुले रस्त्यावरील जाधववाडी भागातले रहिवासी आहेत.
सरकारने त्यांची काहीतरी व्यवस्था करावी. आणि तिला नोकरी नाही आहे, घरात आता कमवणारं कोण नाही, तर सरकारने त्या दृष्टीने बघावं.
संध्याकाळपासून आमचं काहीच कॉन्टॅक्ट होत नव्हता ॲक्च्युली. नंतर आम्ही कंट्रोल रूमला फोन केला, त्याच्यावरनं आम्हाला कळलं की खरंच माझा जीजा आहे आणि आणि त्याचं दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्याच्यामध्ये तो एकुलता एक कमवणारा होता घरामध्ये.
तर दुसरीकडे डोंबिवलीतल्या मोने कुटुंबावर देखील दुःखाचा डोंगर कोसळलाय... पहलगाम हल्ल्यामध्ये अतुल मोने यांचा मृत्यू झालाय... ते एकटेच कुटुंबासाठी कमावते होते, त्यामुळे त्यांच्या सासूनं सरकारनं त्यांच्या कुटुंबियांना नोकरी आणि मोनेंच्या मुलीच्या शिक्षणासाठी मदत करण्याची मागणी केली आहे.
काय वाटतं, माणूस माणूस वर्षभराचा स्ट्रेस काढण्यासाठी चार दिवस कुठेतरी रिलीफ मिळण्यासाठी जातो की पुढची परत एनर्जी मिळण्यासाठी, आणि तिथे जाऊन असं होणार असेल. आणि काश्मीर हा असं एकच हे नाहीये ना, तुम्ही ह्या गोष्टी कुठे घडतील तुम्ही नाही हे करू शकत, प्रेडिक्ट करू शकत ना. म्हणजे काश्मीर फक्त काश्मीर असं नाही ना. ठीक आहे, आज काश्मीरमध्ये पर्सेंटेज जास्ती या गोष्टी घडल्या, पण उद्या दुसरीकडे कुठे होईल नाही होईल, म्हणजे आज माणसाने कोणाच्या भरोश्यावर राहायचं हा एक मोठा प्रश्न आहे.